श्रीराम. पूर्वाषाढा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींचे आयुष्य आणि त्यांचा स्वभाव जाणून घेऊया. पूर्वाषाढा नक्षत्र हे धनुराशीमध्ये येतं आणि त्याचा नक्षत्र स्वामी आहे तो शुक्र आहे. ह्या नक्षत्राचा आकार जर आपण आकाशात पाहिला तर तो थोडासा हत्तीच्या मस्तकासारखा दिसून येतो. आणि आषाढा, पूर्वाषाढामधला जे आषाढा हा जो शब्द आहे याचा अर्थ असा आहे की अजिंक्य, याला इंग्रजीमध्ये इनव्हिन्सिबल असं म्हटले जाते. त्यामुळे ह्या नक्षत्रात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतात, एकतर यांची धनुरास आहे त्यामुळे गुरुबळ जन्मतः आहेच, पण त्याचबरोबर सावकाश आणि मंद गतीने विजय मिळवत राहणे हा ह्या व्यक्तींचा स्वभाव असतो किंवा सवय तयार झालेली असते. म्हणजे जसे आपण फिलॉसॉफिकली जर विचार केला की हत्ती कसा मंद गतीने चालत आहे आणि मंद गतीने जरी चालत असला तरी तो राजा आहे, त्याचप्रमाणे पूर्वाषाढा नक्षत्रातल्या व्यक्तींचं असतं कोणतंही काम सावकाशपणे, हळूवारपणे, अगदी शांत मनाने पूर्ण करतात. त्याच्यामध्ये कितीही अडचणी आल्या तरी त्या अडचणींमुळे ह्यांचं मन फारसं काही निराश होत नाही किंवा जरी काही गोष्टी मनाविरुद्ध घडल्या तर त्या त्याच्यावर रिॲक्शन देत नाहीत. आपलं आपलं काम शांतपणे पूर्ण करणे हा त्यांचा स्वभाव असतो. हा पूर्वाषाढा नक्षत्राचा गाभा आहे. थोडंसं पुढे जाऊया. पूर्वाषाढा नक्षत्राचा नक्षत्र स्वामी शुक्र असल्याने प्रत्येक गोष्ट कलात्मक पद्धतीने समोर मांडणे हे त्यांचा स्वभाव असते. पुन्हा एकदा रिपीट करतो, कलात्मक पद्धतीने. मग कोणतीही साधी गोष्ट असे ना, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्याला चॉकलेट्स वाटायचे असतील तर त्या चॉकलेटलाच थोडं सजवून डिझाईन करून मग ते चार लोकांमध्ये डिस्ट्रीब्यूट करतील. तेच पूर्वाषाढा नक्षत्रातली जी व्यक्ती असते तिला थोडं डिझाईन करणे, फॅशन करणे ह्याची आवड असते आणि त्या पद्धतीने ती नेहमी स्वतःला सोसायटीमध्ये रिप्रेझेंट करत राहते. यांच्या विचारांमध्ये देवाची भक्ती सुद्धा तितकीच असते आणि भक्ती जी असते ती प्रेमळ भक्ती असते. म्हणजे निस्वार्थ भक्ती आहे पण त्याच्यामध्ये प्रेम असतं. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर श्रीकृष्णाची भक्त मीराबाई यांचं उदाहरण जरी घेतलं तुम्ही तर त्यांच्या अभंग वाचते तर त्याच्यामधून तुम्हाला एक भक्ती प्रेम जे आहे ते रिफ्लेक्ट होताना दिसतं. तसं पूर्वाषाढ नक्षत्राचं जे देवाबद्दलचं जे भक्ती प्रेम आहे ते कलरफुल आहे.
त्यामुळे पूर्वाषाढा नक्षत्र हे जे आहे प्रत्येक वेळी कलात्मक पद्धतीने लोकांच्या समोर येताना दिसून येते. लाईफ पार्टनर आहे आणि त्यांच्या लाईफ पार्टनरच्या पत्रिकेत जर लग्नस्थानामध्ये किंवा सप्तम स्थानामध्ये राहू ग्रह असेल तर फारसं पटत नाही किंवा अशा व्यक्तींना आयुष्यात बऱ्यापैकी असं दिसून आलंय, नशिबानेच का असेना थोडेसे इगोइस्टिक लाईफ पार्टनर मिळताना दिसून येतात. पण दुसरी बाजू असेही आहेत की आपल्याही काही स्वभावामध्ये दोष असतात, त्यामुळे आपल्याला तो समोरचा लाईफ पार्टनर जास्त इगोइस्टिक वाटत असेल. इगो हा प्रत्येकामध्ये थोडा ना थोडा तरी असतोच, पण इगोइस्टिक लाईफ पार्टनर जे आहेत हे मिळताना दिसून येतात. याचं कारण असं आहे मित्रांनो, एकतर धनुरास जी आहे ही अग्नितत्वाची रास आहे, त्यात पूर्वाषाढा नक्षत्र जे आहे हे त्याच्यामध्येच गणलं गेलेलं आहे धनुराशीमध्ये आणि ते शुक्राचं आहे. त्यामुळे समोरच्यानी केलेली प्रत्येक स्टेटमेंट जे आहे हे कदाचित यांना ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये केलेलं आहे असं वाटू शकतं. म्हणजे समोरचा बोलतोय त्याच्यामध्ये थोडासा इगो आहे किंवा तो समोरचा कदाचित आपल्याला डॉमिनेट करतोय असा एक असा एक मनामध्ये त्यांचा संभ्रम तयार होत असतो. त्यामुळे पूर्वाषाढा नक्षत्रातल्या व्यक्तींचं मला थोडंसं असं वाटतं की नेहमी ह्या कल्पनेमध्ये बराचसा काळ दिवस दिवसाचा घालवतात. म्हणजे आपण म्हणतो की नाही कल्पनेमध्ये जगावं, कल्पना ही सुद्धा खूप सुंदर आहे, पण त्या कल्पनेचा फायदाही करून घेता आला पाहिजे आपल्याला. जर आपण जर गैरसमज कल्प काल्पनिक विचारातून करून घेत असू तर त्याचा आपल्या संसारिक आयुष्यामध्ये काही ना काहीतरी तोटा होऊ शकतो मित्रांनो, किंवा आपलं मानसिक शांतता जी आहे ती बिघडू शकते. मग हे केव्हा होतं? जर आपला जन्म पूर्वाषाढा नक्षत्रात आहे आणि चंद्र जर राहू किंवा केतू या दोन्ही ग्रहां दोन्हीपैकी एका ग्रहांच्या दृष्टीत असेल तर चुकीचे काल्पनिक विचार मनामध्ये तयार होताना दिसून येतात. त्यामुळे पूर्वाषाढा नक्षत्राच्या व्यक्तीने कल्पना करावी. उलट माझं तर स्पष्ट असं म्हणणं असतं की ह्या व्यक्ती उत्तम लेखन करू शकतात, लेखन शैली चांगली असते, कविताही करू शकतात आणि थोडासा अध्यात्माकडे सुद्धा यांचा चांगला कल असतो. म्हणजे कल्पनेच्या पलीकडे जाऊन अध्यात्म काय असू शकतो याचा विचार ते चांगल्या प्रकारे करू शकतात आणि चार लोकांसमोर मांडूही शकतात. मग आता ही कल्पना शक्ती जी आहे ही पूर्वाषाढा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींकडे खूपच सुंदर असते.
फक्त ह्याला मी कंडिशन दिलेली आहे की चंद्र राहू किंवा चंद्र केतूंची एकमेकावर दृष्टी नसावी किंवा राहू किंवा केतूंची चंद्रावर दृष्टी नसावी. अन्यथा या व्यक्तींना सुचलेल्या कल्पना या फारच सुंदर आणि क्रिएटिव्ह असतात, ज्या एक हजार लोकांपेक्षाही वेगळ्या असतील. मग तुम्ही जर गुगल सर्च केलं आणि गुगलमध्ये असं टाईप केलं की पूर्वाषाढा नक्षत्रात जन्मलेल्या फेमस पर्सनॅलिटी, तर त्या तुम्हाला कलाकारच मिळतील, त्या कलाकार मिळतील. आणि त्यांनी लिहिलेले काही शब्द, उदाहरणार्थ मी असंही सांगेल, जे चांगले गझल लिहितात, शेरो शायरी करतात, ते पूर्वाषाढा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्ती असू शकतात. जन्म पूर्वाषाढा नक्षत्रात आहे आणि जर ह्यांचा रवी लाभस्थानामध्ये असेल किंवा केंद्र स्थानांमध्ये म्हणजे एक पाच नऊ या स्थानांमध्ये असेल तर ह्या व्यक्ती हमखास संगीत तज्ज्ञ म्हणायला काही हरकत नाही. संगीताचे बारीक ज्ञान असते आणि जर त्या व्यक्तीने संगीत शिकले नसेल आयुष्यात तरी सुद्धा त्याला संगीताची समज खूप चांगली असते. मग हे सगळं मिळतं ते कल्पना शक्तीकडे, असीमित प्रतिभा शक्ती जन्मताच ह्या व्यक्तींकडे आलेली असते. आता पूर्वाषाढा नक्षत्राचा जो नक्षत्र स्वामी आहे तो शुक्र ग्रह आहे, म्हणजे जन्मतः यांना कोणती दशा लागली? शुक्राची महादशा लागली. शुक्राची महादशा जन्मतः लागल्यामुळे लहानपणीचा बराचसा काळ हा शुक्र महादशेमध्ये म्हणजे शुक्राच्या कारकत्वाखाली गेलेला असतो. त्यामुळेच ह्या व्यक्ती चांगल्या कलाकार होतातच. कलेचा प्रभाव यांच्या आयुष्यात भरपूर राहतोच. म्हणून जे आपण म्हणतो की नाही, एखाद्या बिल्डिंगचे फाउंडेशन जर मजबूत असेल किंवा जसं फाउंडेशन असेल तसं त्याच्यावर घर बनते, किंवा जशी त्या झाडाची मुळे असतील तसं त्या झाडाला फळ लागतं, तसं जन्मताच ह्या व्यक्तींच्या आयुष्यावर शुक्राचा पगडा असल्याने कलेचे कारकत्व यांच्या स्वभावाला न कळत मिळत राहते. न कळत कलाकार होण्याचे संस्कार मनामध्ये रुजत राहतात. असं सुंदर पूर्वाषाढा नक्षत्र आहे. मग माझं असं स्पष्ट म्हणणं असतं की ते पहिल्या चरणात जन्मू दे, दुसऱ्या चरणात, तिसऱ्या चरणात, चौथ्या चरणात, कोणत्याही चरणात जन्म तरी थोडी तरी शुक्राची महादशा ही जन्मतः लागलेली असते, थोड्या काळासाठी का असणार. जर चौथ्या चरणात जन्मली जन्मलेली व्यक्ती असेल तर शुक्राची महादशा थोडा वेळ राहते.
पहिल्या चरणात जन्मली असेल तर पूर्ण शुक्र महादशा या व्यक्तीला आयुष्यात भोगायला मिळते. त्यामुळे शुक्र महादशेचा परिणाम जन्मतःच ह्या व्यक्तींवर होत असतो. आता ह्याच्यानंतर गंमत अशी आहे मित्रांनो, शुक्राची महादशा जेव्हा संपते त्यावेळेस रवीची महादशा चालू होत असते. त्यामुळे ह्या व्यक्तींच्या आयुष्यात जे लहानपणात व्यक्ती हा कलाकार असतात त्यांना रवीच्या महादशेमुळे अचानक प्रसिद्धीचे योग येऊ शकतात. फक्त रवीची स्थिती जी आहे जन्मकुंडलीतली ती व्यवस्थित असावी. म्हणजे फक्त त्याला एकच अट आहे की तो रवी शनीच्या दृष्टीमध्ये नसावा किंवा राहू किंवा केतूंच्या दृष्टीमध्ये नसावा. इतर कोणत्याही ग्रहाच्या दृष्टीमध्ये किंवा युतीमध्ये असेल तरी चालेल. त्यामुळे शुक्र महादशेत त्यांनी जी कला जोपासलेली आहे त्याबद्दलची प्रसिद्धी त्याला रवीच्या महादशेमध्ये मिळते. म्हणजेच त्याच्या येणाऱ्या तरुण वयामध्ये किंवा करिअरच्या एका महत्वाच्या फेजमध्ये. त्यामुळे पूर्वाषाढा नक्षत्राला मी कलेचे नक्षत्र तर म्हणतोच, पण त्याचबरोबर यांना प्रतिभाशक्तीची जोडच आहे. तर मित्रांनो, मी फार थोडक्यामध्ये पूर्वाषाढा नक्षत्राचं विश्लेषण किंवा त्याचं एक चित्र तुमच्या समोर उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट्सद्वारे कळवा. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.